हे बघा, या साईडला मस्त धबधबा पण आहे, एक नंबर दिसतोय. या साईडला थोडी विहीर पण आहे, जुनी विहीर वाटते. अमित पण इकडे उभा आहे.
विहीर खोल आहे, पाणी गढूळ झालं.
पावसामुळे हम्म, पाणी थोडं गढूळ झालं आहे. बघा पूर्ण वरपर्यंत या साईडला पूर्ण हिरवगार झालं आहे मस्तपैकी, छान वाटतंय. या साईडला लावणी पण लावून झालेली आहे बघा. हा हे बघा ह्या साईडला विनोद, अमितदा, विशाल पाणी घेऊन येत आहेत. पद्या काय बनवतोयस?
भुर्जी बनवते, अंडा राईस खायचा आपल्याला नाश्त्याला गरम गरम.
हा अंडा राईस बनतोय, गरम गरम बनव मस्तपैकी आपल्याला सर्वांना.
हा
राईस आहे ना आपल्याकडे अजून?
भरपूर आहे तो बघा.
हा
हा इकडे राईस आहे.
गरम केलाय, गरम केलाय करायचं आहे.
हे बघा राईस भरपूर आहे आपल्याकडं.
नाही
भारी बनलाय पद्या, मस्त मस्त बनलाय, एक नंबर.
मस्त बनलाय ना एक प्लेट आहे त्यांना सांगा. आता हे करा आणि तिथं आहे बघा
पद्या आचारी बनलाय पद्या.
तिकडे खायला गेले
हे बघा पद्या आणि पवार, इकडे गुरु पण आहे.
पवार.
हे कसं बनलाय राईस प्रल्हाद? हा पद्याने बनवलं. एक वशीत सर ठीक आहे ना?
सरक ना.
हा हे ठीक आहे ना?
माझा मोबाईल कुठे आहे? नादच पुढायला मोबाईल मोबाईल ना चार्जिंग.
एक नंबर
नाही नाही हे विनोद.
अंडा राईस बनवलाय आपल्यासाठी. हा गुरु आलाय. हा पद्याचं ह्याचं रजतचं घर आहे. हा साईड जुन्या पद्धतीत घर आहे पूर्ण. हे बघा कौलारू घर आहे या साईडला, जुन्या पद्धती. पहिले अशीच घरं अस असायची या साईडला. कोकणामध्ये पहिले आपली अशीच घरं असायची. या धबधब्यावर आलेलोच आहोत. बघा या साईडला दोन तीन गाड्या लागल्यात. एक गाडी आहे ह्या साईडला पण एक गाडी आहे. आता आपल्याला थोडं वर वरच्या साईडला जायचं आहे. आपण या धबधब्या धबधब्यावर आलेलोच आहोत. बघा या साईडला मग मस्तपैकी पोरं आंघोळ वगैरे करतायत. हे बघा या साईडला मस्त हिरवगार झालंय. मग पवार फोटो बिटो काढतोय, सेल्फी विल्फी घेतोय वाटतं. फुल सर्वांचे एन्जॉयमेंट चालले. अमितदा बसला इकडे पाण्यामध्ये बघा. अमितदा, हा प्रथमेश, प्रथमेश बघा पोरं मजा करतायत मस्त. या साईडला गावडे आणि वशिष्ठ सर या साईडला हे बघा.
हे बघा मजा करताय सर्व. हा मार. पूर्ण एन्जॉय करतायत. आम्ही पूर्ण एन्जॉय करतोय. वसीत सर पण आता पाण्यात बसलेत. हा वसीत सरला भिजवतायत. बघा साबण वगैरे लावतोय प्रथमेश. विनोद वसीत सर बघा. हा गावडे बघा कसं. हा पवार मजा घेतोय पाण्याची, धबधब्याची पूर्ण मजा घेतोय ते बघा. हा पवन बघा कसा मजा घेतोय. हा वरून पण उडी मारतोय. पवन मजा घेतो. हा उडी पण मारले. हा सुहास मजा करतोय आज. हा बघा, हे बघा साबण विबण लावायला सुरुवात झाली यांची. हा साबण विबण लावून मुलाम रेडी आहे. दीपक मुलाम. हा टाक उडी टाक. हा मुलाम टाक लवकर. ए मुलाम लवकर. हा बाप रे बाप, टाकली उडी. हा बघा पूर्ण मस्तपैकी हिरवगार झालंय बघा, पूर्ण पूर्ण हिरवगार झालंय, भारी वाटतंय.
हे पवार, चौघ जण आता आलेत सर्व, चौघ जण आता आलेत आणि बाकीचे सर्व मजा करतायत पाण्यामध्ये बघा. ए!
ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
बाकी आहे. वजीर सर इकडे या ना. ए! ए नाचो.
मारले आ. ते ठेव तिथे, अरे पडेल खाली.
D J Vikram Studio present.
ले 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 ले.
ए या साईडला मुगडाल खातायत पद्या. हा बघा प्रल्हाद स्विमिंग पूल मध्ये आहे असं वाटतंय त्याला. जेवणाची तयारी झालेली आहे आपल्या. चिकन, मटन आणि भाकरी, पाण्याच्या बॉटल बिटल रेडी आहेत आपण. हे बघा मस्त. आता जेवायला बसणार आहे आम्ही थोड्या वेळाने. तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ. आम्ही मस्तपैकी आणि भाकरी आहे, हे भाकरी आहे, हे चिकन पण जेवायला
जला देंगे उसको भी. नल्ली नल्ली आई नशीब आहे.
मस्त आलं चिकन.
अशा प्रकारे आम्ही निवांत असं भोजन करत आहे.
सर्व जेवतायत मस्तपैकी. जेवण चालू आहे. चिकन आणि मटन होतं आणि भाकरी. आणि वरची सर बसलेत. वही सर, जेवण झालं काय?